समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर माझे सगळे कामं आवरून झालेले आहे. आता मला देवपूजा करायची आहे आणि मी तुम्हाला छान आज तुम्हाला डोश्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला, आणि देवांची पण आज सकाळी सकाळी आंघोळ झालेली आहे. माझे सगळे कामं आवरून झाले घरातले. आता बरोबर 10 वाजलेले, तर 10 वाजता माझे सगळे कामं आवरून झाले. बस माझी आता देवपूजा बाकी आहे. तर चला, मी आता सर्वप्रथम देवपूजा करते आणि देवांश दाखवते तुम्हाला काय करतोय. देवांश, काय करतोय तू? ABCD म्हणतोय? बरं, ठीक आहे, म्हण. तर इथे ना देवांश ABCD म्हणतोय. तर सांग देऊ, A for आणि B for, M for, M कुठे M?
Monkey.
हां, P for, for दाखवायचं फॉर.
Parrot. Parrot.
हां, ग्रेप्स कुठे आहे ग्रेप्स?
हे.
हां, काय ते?
Grapes.
Grapes. आणि अम्ब्रेला?
Umbrella.
आणि ice cream, I for ice cream. Queen कुठे आहे क्वीन?
ही.
हां, कोण आहे ती?
किम.
आणि रॅबिट, रॅबिट?
हे रॅबिट.
ते रॅबिट आहे. आणि वॉच, वॉच?
ही.
ती वॉच. आणि फिश कुठे आहे फिश?
ही.
ती फिश. आणि L for lion कुठे लॉयन?
हे.
हां, दाखव दाखव, व्हिडिओमध्ये दाखव.
हे.
हां, लॉयन. आणि जोकर कुठे रे जोकर? J for joker.
हे.
हां, बघा इथं पूर्ण देवांशी ना ABCDची ओळख सांगतो. हो ना देऊ?
हो.
हो ना? क्लॅप कर. हां, <laughs> देवांशला क्लॅप पण करता येते. हो ना देव?
आता
हा दरवाजा आहे ना, तर हा डोअर, तर याला हे ABCDचं म्हणजे स्टिकर चिपकवलेलं आहे. पूर्ण हे ABCDची ओळख सांगतो. ते देवांश, ग्रीन कलर कोणता आहे? ग्रीन दाखवते, ग्रीन कलर.
हे.
हां, आणि येल्लो, येल्लो?
हे.
हां, येल्लो. आणि रेड कलर कोणता आहे? रेड.
हे.
हां, देवांश कलरचे पण ओळख सांगतो. पूर्ण कलरची ओळख सांगता येते देवला. क्लॅप करतो देवांश.
तर चला मी आता देवपूजा करते. आणि हे बघा माझं पूर्ण घर आवरून झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडची पण पूर्ण बेडरूम आवरून झालेली आहे, सगळे कामं आवरून झालेले आहे माझे. तर चला आणि आज आहे ना भांड्यावाल्या मावशीसुद्धा आल्या नव्हत्या, तर आज मी सकाळी एवढे मोठे भांडेसुद्धा घासले. त्या गावाला गेल्या, तर त्या कालच सांगून गेल्या की मी आज येणार नाही. तर एवढे मोठे भांडे घासले. आणि इथं मी आत्ताच मशीनला कपडे लावले. आज मी हातानंच म्हणजे मशीनलाच कपडे लावले, हातानं काही धुतले नाही. तर चला मी आता देवाची पूजा करते. तर माझी आत्ताच पूजा करून झाली. तर मला डोसे बनवायचे, तर त्याच्यासोबत जी चटणी लागते ना, तर त्याचं मी इथे हे काढून घेतलेलं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. तर इथं मी हे शेंगदाणे ना तर भिजत टाकले होते, 2-3 तास झाले, म्हणजे सकाळीच भिजत टाकले होते. तर इथं मी शेंगदाणे घेतले, त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि मीठ आणि थोडीशी साखर. तर तुमच्याकडे जर दही असलं तर तुम्ही दही टाकलं, माझ्याकडे दही नसल्यामुळे मी काही टाकलं नाही, पण थोडंसं दही ॲड करायचं, खूप छान लागते ही चटणी डोशासोबत. तर चला मी आता हे मिक्सरला ग्राइंड करते आणि मी याला जिरा मोहरीची फोडणी देणार. तर चला मी आता हे करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर डोशासोबत जी चटणी बनवली जाते ना आलूची, तर त्याचंसुद्धा मी इथं प्रमाण काढून घेतलेलं आहे. तर इथं मी सकाळीचे आलू आहे ना तर उकडून घेतलेले आहे. आणि इथं मी लसण कट केलेला आहे, इथं मी लांब लांब कट केलेला कांदा आणि इथं खूप सारा सांबार कट करून घेतलेला आहे. तर हे आलू थोडेसे हाताने असे मॅच करून घ्यायचे, मी दाखवते तुम्हाला. एकदम बारीक नाही करायचे, हातानं थोडेसे असे जाडसरच ठेवायचे ते. तर त्याच्यामुळे काय होतं, चव छान येते. एकदम बारीक केले तर मग त्याची चव नाही चांगली लागत. तर थोडे हातानंच असे ते हे करून घ्यायचे. तर चला मी करून घेते. तर हे बघा ह्या पद्धतीनं मी हे करून घेतले. तर चला मी आता पटकन याला फोडणी देऊन देते. तर इथं मी कढई टेकवली, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. तर इथं मी मोहरी टाकली, थोडंसं जिरं, त्याच्यानंतर कढीपत्त्याचे पानं. तर मी याच्यामध्ये कांदा लसण टाकून घेतला आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकले. आणि जी चटणी बनवलेली आहे ना, तर हे बघा एकदम मस्त झालेली चटणी, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा. तर इथं कांदा लालसर झालेला आहे. तर मी आता त्याच्यामध्ये हळद टाकते आणि थोडंसं तिखट टाकणार, जास्त नाही तिखट टाकते कारण मुलं मग तिखट खाणार नाही. तर मी अर्धा चम्मचच तिखट टाकलं आणि त्याच्यानंतर हे आलू टाकून देते. आणि तुमच्याकडे जर लिंबू असलं तर थोडंसं लिंबू जरी टाकलं तरी पण छान लागते. तर लिंबू असलं तर टाका. मागची जी लिंबोणी ना तिला खूप सारे लिंबू आणले, पण मग आता तोडायला वेळ नाही, त्याच्यामुळे मग मी काही तोडलं नाही. पण मग तुमच्याकडं असलं लिंबू तर तुम्ही नक्की टाक जा.
तर याच्यावरती मी चवीनुसार मीठ टाकते. आणि इथं माझ्याकडे चाट मसाला आहे, थोडासा चाट मसाला टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकायचा. तर इथं मी थोडासा चाट मसाला टाकून घेतला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परत. ही चटणी जर तुम्ही पोळीसोबतही खाल्ली तर खूप छान लागते. आणि मी आता गॅस बंद करते. तर इथं आपली एकदम मस्तपैकी अशी ही बटाट्याची चटणी तयार झाली. इथं मी तवा टेकवला डोशाचा आणि जे हे कालचं बॅटर आहे ना तर ते बघा, तर मी याच्यावरती थोडंसं पाणी टाकते, म्हणजे याचं टेम्परेचर थोडंसं कमी होणार. तर मी इथं पाणी टाकलं, याच्यावरती मी आता थोडंसं तेल टाकून घेते. आणि मी जे हे गाजर आहे ना तर त्याच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घेते. तर मी हे तेल व्यवस्थित पसरून घेतलं. मी आता ते तर इथं डोसा बनवण्याच्या काही छोट्या छोट्या टिप्स असतात, तर त्या टिप्स आपण व्यवस्थित फॉलो करायच्या. तर सुरुवातीला मी तव्याचं टेम्परेचर जास्त होतं तर त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारला आणि त्याच्यानंतर थोडंसं तेलसुद्धा लावलं. पण एकदा तेल लावलं तर परत परत तेल लावायचं काम नाही, फक्त सुरुवातीला एकदा तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळं डोसे एकदम पटापट म्हणजे उलटे पालटे केल्या जातात. तर इथं हे बघा एकदम मस्त असा हा डोसा इथं मी बनवून घेतला, एकदम कुरकुरीत, जसा विकतचा भेटतो ना मार्केटला सेम तसा डोसा आपल्याला घरी पण बनवला जातो, फक्त व्यवस्थित टिप्स फॉलो करायच्या. तर तुम्हाला पुढं दिसेलच की इतका छान आणि कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला होता. तर चला मी आता हे पटपट करून घेते. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आमचे डोसे काही व्यवस्थित होत नाही, तर आपण अशा छोट्या छोट्या टिप्स जर व्यवस्थित फॉलो केल्या तर डोसे एकदम कुरकुरीत होतात. तर इथं मी हा डोसा पलटून घेतला. तर हे बघा एकदम मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. तर मुलांना खूप डोसे आवडतात, तर देवांशले पण खूप डोसा आवडतो. तर त्याच्यासाठी मी हा साधा डोसा बनवला, कारण त्याच्यावर जर आपण जी बटाट्याची चटणी बनवलेली आहे ती जर टाकली तर तो खाणार नाही, कारण त्याला तिखट लागणार. तर मी त्याच्यासाठी हा एकदम सिंपल असा हा डोसा बनवला. तर मी त्याला थोडासा सॉस देणार, तर तो एकदम आवडीनं खाणार. तर चला मी आता दुसरा बनवते.
तर इथं मी ह्या तव्यावरती थोडंसं असं पाणी मारून घेतलं, पाण्याचा शिपका, कारण त्याच्यामुळं त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होणार. आणि त्याच्यानंतर हे जे बॅटर आहे ना ते टाकलं याच्यावरती.
तर इथं मी हा डोसा बनवून घेतला. तर याच्यावरतून मी थोडंसं तेल टाकते. जर तुमच्याकडे बटर असलं तर तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता, पण मी तेल टाकलेलं आहे. तर इथं मी आता हा डोसा पलटून घेते. तर हे बघा, एकदम मस्त असा हा खमंग डोसा तयार झालेला आहे. तर ही साईडसुद्धा मी व्यवस्थित म्हणजे भाजून घेते आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर आलूची चटणी लावणार. तर हे बघा, इथं मी ह्या साईडनं सुद्धा व्यवस्थित भाजून घेतला. तर मी आता याच्यावरती आपण जी बनवलेली ना आलूची चटणी, तर ती टाकते आणि ती व्यवस्थित अशी पसरून घेते. आणि त्याच्यावरती थोडासा सांबारसुद्धा टाकते. तर इथं आपला हा डोसा एकदम तयार झालेला आहे मस्तपैकी, हे दिसत असेल तुम्हाला. तर हे बघा, एकदम मस्त असा हा डोसा तयार झाला. तर चला मी आता मुलांना देते. तर हे बघा ताईंनो, इथं माझे डोसे बनवून तयार झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, एकदम कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे. याच्यावरती छान मी अशी चटणी टाकली, एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल डोशाचा. हे बघा. तर चला मी आता मुलांना देते. तर इथं मी चटणी घेतलेली आहे आणि मुलांना सॉस आवडतो तर इथं सॉससुद्धा घेतलेला आहे. तर चला मी आता मुलांना देते सर्वप्रथम, कारण एकदम गरम गरम येते तर मुलं खूप आवडीनं खातात. तर चला मी आता मुलांना देते आणि त्याच्यानंतर मी पण खाणार. तर चला मी आता हे थोडे राहिलेले बाकीचे बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर ही आता संध्याकाळची वेळ आहे ताईंनो. तर जे सकाळी मी डोसे बनवले होते एकदम कागदासारखे, तर ते डोसे इतके छान झाले होते आणि इतके छान लागले खायला. तर डोसे खाल्ले, त्याच्यानंतर मग मी थोडासा दुपारी आराम केला. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले, तर मी इथं दिवाबत्ती करते. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.